जळगाव जामोद मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार डॉ. संजय कुटे यांच्या प्रचारार्थ उद्या मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती भारतीय जनता पार्टी जळगाव जामोद मतदारसंघाने दिली आहे. या रॅलीमध्ये जास्तीत जास्त संख्येने कार्यकर्त्यांनी हजर राहावे असे आवाहन त्यांच्यामार्फत करण्यात आले आहे.
जळगाव जामोद मतदारसंघाचे लाडके व लोकप्रिय आमदार, विकास महर्षी, जलयोद्धा, कर्मयोद्धा श्री संजयजी कुटे यांच्या प्रचारार्थ दिनांक 17/11/2024ला शेगाव येथील यादव बेकरीजवळून आपण बाईक रॅलीचे आयोजन केले आहे. तरी मतदारसंघातील सर्व तरुण कार्यकर्ते व पदाधिकारी यांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून डॉक्टर श्री संजयजी कुटे यांना मोठ्या फरकाने आणि चांगल्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी या रॅलीत उपस्थित राहून या रॅलीची शोभा वाढवावी. आपले विनीत, भाजपा जळगाव जामोद मतदारसंघ.